Happy birthday Durva.
Happy birthday to you.
अरे तुला म्हणलं इकडं. जय देव जय देव जय हरी पांडुरंग.
जय देव तुमच्या.
अरे वावळा की तुम्ही.
चार तीन डोळ्यात जाईन बोट असं नीट. हा बाप्पा करायचा ना ते बघ
खाली नको वाकू बाळा.
काय करायचं.
काय
त्या बाजूला हो, त्या बाजूला हो. तुला बी नाही नाही, तू तू हो त्या बाजूला.
ए दुर्वा इकडे बघ.
ते हा तू बी वावळ आणि तू बी हळद लाव.
काय असं करू दे.
ते ते मी काढ, मी मायातला हेड ए मायातला हेडीव त्याच्यात पाठवतो.
लावलं की तिने,
तू तू हे घे, हे घे फक्त आता.
लावलं की.
एवढं काय दिसतंय?
ओ
Happy birthday Durva, happy birthday Durva.
Durva,
एक का म्हणतो हॅपी बर्थडे दुर्वा, एक का म्हण
ए दुर्वा,
Welcome welcome.
Happy बर्थडे.
हा
धर तू बी कर, उठ तुला शिकवते उठ.
घे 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 तू तिथे घे.
दुर्वाला बाबा ठेव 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 असं हळदी कुकू आहे ना, ठेव असं असं टाक.
लाव ग बाळा. तिला नाही ती जवळ यायला पाहिजे.
दुर्वाच्या अंगावर तांदूळ टाकवायचं. टाक हा टाक टाक
इथं बस वर, बस बस
हा बस इथं, बस खाली.
टाक टाक हा टाक
बस.
हा बस.
हा एक हा तांदूळ टाक, हा टाक, हा टाक तांदूळ.
काय धक्का नको लाव. हा बस, हा बस, तशीच बस तू.
हा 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 आता जरा असं कर, हात लाव याला लाव हात, दोन्ही हात लाव, लाव दोन्ही हात.
दुर्वा,
म्हणायचं happy birthday Durva, happy
मम्मीकडे बघ वाईस तू गप.
Durva.
birthday Durva असं करायचं. जर
लावलं की काय सारखं लावते का?
लावलं की तुला बाप्पा केला की.
आता तू घे, तू घे, आता तू घे.
काय
हा
तुला माझा हेडव पाठवतो त्याच्यात, तू घे तिथे ववळून घे. अरे थांब जरा बस,
जरा तुम्ही वावळा आता
यावं बाई काय ते
ते तिथं तिथंच बसा जरा, हिला ववळू द्या आधी. तू
का तुम्ही
बाजू.
तुम्ही तिथं बसा, तिला घेऊन आधी तुम्हीच बसा.
कोण? आता मी घेतली होती की.
आता ह्यांना ओवळू द्या की.
अरे आधी ते बारा तिला ववळू दे.
तिने बी ओवाळलं की.
ओवाळलं की.
आणि मग ह्याच्यात आलीच नाही ते,
ओवळ बाई अजून. ए बाडे ओवळ,
ओवळ ओवळ
ह्याच्यात नाही ना आली ती, ह्याच्यात आली पाहिजे.
बाडे ओवळ, चल ओवळ.
ओवळ.
झाला आपलं सगळा तमाशा गेला ह्याच्यात, सगळा बॉम्बला बॉम्ब.
हा काय ए दम.
हा
थांब.
अगं थांब ग बाई.
हॅपी दुर्वा म्हण की, हॅपी दुर्वा.
Happy birthday Durva, happy birthday Durva.
cake कापताना म्हणायचं हाय ना ग बाई.
आता उतरा.
बसा बसा तुम्ही आता.
उतरा उतरायचं बाई.
आता आपण बसू बर का, आपण बसायचं बर का.
थांब ग बाळा.
आपल्याला तर बसायला जागा पुरा नाही तर काय केलं इथं कोणतं पण
तुम्ही काय जाड झाले का?
हा बसा.
आम्ही जाड नाही झालो, आम्ही पाताळ झालो.
अय दुर्वा,
दुर्वा, ए दुर्वा.
इकडे बघ.
दुर्वाच्या डोक्याला तेल सुद्धा नाही लावलं बारत तू.
हो गो गो.
Happy birthday, happy birthday Durva, happy birthday, happy birthday.
बस का?
ए चला पोरांनो, चला पटकाने या लवकर.
पोरांना
अतुल.
अतुल या या या.
द्या त्याच्याकडे, द्या त्याच्याकडे द्या. घे तो.
आवळा पण.
तो घे वळ आता, चल.
बस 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 बस. काका आला का?
इकडे फोटोत गावला पाहिजे, फोटोत निघाला पाहिजे, हिकून जा.
काका आला का?
थांब बाळा.
ते बघ काका बाबा ते बघ.
ए तिकडे जा ना, फोटो तर
रडायचं नाही हा.
नाही रडत बाबा.
हा.
आला पाहिजे. तुम्ही दोघं जा तिकडे.
जा तिकडं.
Thank you, thank you, thank you.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
ते दादा आहे,
Happy birthday to you
ते दादा आहे,
खाऊ they.
Durga, happy birthday to you,
दादा आहे ते.
तिला दे.
आ- आता उठा
happy
तिला पण दे,
ते.
birthday to you.
दोघींना द्या.
धर.
दोघींना पण द्या.
आणि पप्पा कुठे गेलाय रे आमचा?
तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं.
हा, हॅपी बर्थडे. माया का बघ दुर्गा, माया का बघ दुर्गा,
अय, तिकडं
तिकडे बघ, आप्पाकडे बघ,
माझ्याकडे बघ.
हा?
आप्पाकडे बघ, आप्पाकडे बघ बाई, आप्पाकडे बघ.
हो हो हो, माया का बघ, माया का बघ. हा असा. हा घे तुझ्या हातात घे दुर्गा ते
हातात घे. हा.
असं. हा हा दे दे.
तिला दे.
तिला द्या.
झालं का?
झालं झालं.
ज्याचं मान त्याला आज आहे का नाही?
हम्म.
Happy birthday Durva.
Happy birthday to you.
अरे तुला म्हणलं इकडं सोड सगळीकडे.
हा?
ती सगळ्याला वरत वाटत.
इकडे बघ ना दुर्वा.
हा. कापा.
कापा.
हे काप आता
हा, काप काप
हा हा
दादा तू.
आता. ए व्हिडिओ
कापा.
आम्ही कापला आता.
हम्म, नाही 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 नाही.
नाही नाही नाही, थांब थांब, तसं नाही.
हा तिला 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 हा.
ए धर, हातात धर, हातात धर, हातात धर तुझ्या.
हा. हम्म.
हा म्हणा जोरात हॅपी बर्थडे. हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you, birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. तिला घाल, तिला तिच्या तोंडात, तिच्या
तिला तिला चारा.
कापा.
तिच्या तिच्या तोंडात घाल, तिच्या तोंडात, तिच्या तिच्या तोंडात घाल.
ती चारा दिला.
धर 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 आकर.
असं आता झालं ते.
हा.
धर धर धर.
तुम्ही तुम्ही सगळे आल्यामुळं एक मिनिट. हा, आता परत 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 घाल. हा हा, काप काप काप.
का कापा.
Happy birthday happy birthday to you.
To you, to you.
आणि त्या त्यातला घास
धर आता.
चारा.
तिच्या तोंडात घाल. दोर दुर्गाच्या तोंडात घाला.
चारा तो माझी.
ते तू घातलाय आता हिला, ह्यांना ह्यांना घालू दे.
धर.
हा, असं.
हा
ए तिकडे
आमच्या
धर.
तोंड बाहेर फोटो आला पाहिजे, तोंड बाहेर फोटो,
दीदीला दीदीला
काही
दीदीला दीदीला तो कापायला लावायचा.
दीदीला दीदीला.
हम्म.
तोंड बाहेर
दीदीला तो कापायला लावायचा.
हा चार
ए खा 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 खा.
चारता
ऐ.
धर हा.
चारता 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 फोटो काढ.
चार.
धर धर धर.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ माझ्याकडे.
तिकडं तिकडं बघायचं तिकडं ते दा काका फोटो काढतोय.
हा ओके, जम.